नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान मराठा आरक्षणावरून सरकारला घाम फोडणारे मनोज जरंगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत बीडचे मुंडे भावावर जारांगी पाटील यांनी हल्लाबोल केला आहे मुंडे भाऊ समाजाला फूस लावून धमक्या देत असल्याचा आरोपही जारांगी पाटील यांनी केला आहे दरम्यान मुंडे बहीण भावाकडून मला धमके येत आहेत असा आरोपही मनोज पाटील यांनी केला आहे त्यावर पंकजा मुंडे यांनी कोणीतरी बोलत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे पाटील यांनी सुरुवात ही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झाली होती त्याचबरोबर उपोषण करून कोणाला आरक्षण मिळत नसल्याचं विधान पंकजा मुंडे केलं होतं यानंतर जारांगे पाटील देखील त्यांना प्रत्युत्तर देत इशारा दिला होता उपोषण करून आरक्षण मिळत नसतं असं पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या त्यावर तुमच्या वाटेला गेलो नाही माझ्या वाटेला ना येऊ नका असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं एवढंच नाही तर मराठा आरक्षणावरूनही जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत सगळे सोय्यांची अंमलबजावणी जागा लढवणार असल्याचा जा इशारा यावेळी जरांगे पाटील यांनी दिला आहे सगळे सोय्यांची अंमलबजावणी न केल्यास विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार देणार असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत तसेच मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा नेत्यांना देखील धारेवर धरलं आहे तसंच विधानसभा निवडणुकीत मराठा नेत्यांचा नाव घेऊन पाडायला लावणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी महत्वाचं वक्तव्य केलं आहे जरांगे यांनी आमचं कोणतंही भांडण नाही असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे बन भावावर आरोप करत हल्लाबोल केला आहे दरम्यान आडवे आल्यास बघून घेण्याचा इशाराही यावेळी जरांगे पाटील यांनी दिला आहे या प्रकरणात आता काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे